महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील तादलापूर गावाचे सरपंच राजेश्वर पाटील हे गेल्या 5 वर्षांपासून गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी झटत आहेत. त्यांच्या कार्यकाळात अनेक उल्लेखनीय कामे पार पडली आहेत, जी आज संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता नव्हता. सरपंच राजेश्वर पाटील यांनी मातोश्री पांदन शिवरस्त्याच्या माध्यमातून 2 किलोमीटर रस्ता तयार केला, तसेच स्वतःच्या खर्चातून तयार केला. गावातील दलित वस्तीमध्ये नागरिकांची मागणी लक्षात घेऊन अंबाबाई मंदिराचे बांधकाम करण्यात आले. तसेच सिमेंट रस्ते, पेव्हर ब्लॉक रस्त्याचे ही काम पूर्ण करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना व रमाई आवास योजनेअंतर्गत गोरगरीब नागरिकांना घरकुले मंजूर करून दिली. गावातील 50 ते 60 वृद्ध महिला व पुरुषांना पेन्शन योजना मंजूर करून दिल्या. शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून गावात येणारा अर्धा किलोमीटर तादलापूर बसस्टँड ते तादलापूर गावात जाण्यासाठी मुख्य सिमेंट रस्ता दर्जेदार बनवण्यात आला. त्या रस्त्यावर फोकस लाईट्स बसवण्याचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. तादलापूर गावात गेल्या 50 वर्षात सिमेंट रस्ते नव्हते, परंतु आज राजीव पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे शक्य झाले आहे. ज्या मातीत जन्मलो तिचे ऋण फेडायचं या भावनेने ते कार्य करत आहेत. त्यांचे आजोबा यांनी गावातील जिल्हा परिषद शाळेसाठी 25 गुंठे जागा तसेच महादेव मंदिरासाठी जागा दान दिली होती. राजेश्वर पाटील यांनी गावासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून अनेक विकासकामे केली आहेत. त्यांची तळमळ, कार्यक्षम नेतृत्व व गावाच्या विकासासाठी घेतलेली धडपड पाहून तादलापूर, धोडी हिपरगा, बेलसकरगाव, रावणगाव, तोगरी, बामणी यासह संपूर्ण गणातील नागरिकांनी राजीव पाटील यांनी तोगरी पंचायत समितीच्या निवडणुकीत उभं राहावं अशी ठाम मागणी केली आहे.
तर का माहिती आहे का, इथं म्हणजे हे मेन दोन रस्ते आपले, तिकडला एक रस्ता आणि हे रस्ता, म्हणजे आमच्या गावात दोनच रस्ते दळणवळणाचे. म्हणजे एवढं चिखल होत होतं हे अर्धा किलोमीटर, म्हणजे आपण चलत सुद्धा जाऊ शकत नव्हतो, म्हणजे एवढा चिखल, एवढा म्हणजे खराब रस्ता होता. मग लोकांनी, शेतकऱ्यांनी म्हणले, सरपंच काहीतरी बघा. मी काय विचार केला नाही, आपले शेतकरी सगळे आपलेच बांधव आहेत, गाव आपलंच आहे, आपण गावासाठी जन्मलोय आणि गाव आपल्यासाठी आहे. ह्या धोरणातून आपण एक अर्धा किलोमीटर जेवढा होईल तेवढा आपण चांगला म्हणजे मुरुम घालून त्याला दबई करून, आता काय पाऊस खूप पडलाय, ट्रॅक्टर खूप चालू आहे, खालीवरी होणार आहे, ह्याला दबई करून व्यवस्थित करून आपण त्याला अर्धा किलोमीटर रस्ता.
महाराष्ट्रातच मोठी अतिवृष्टी झाली आहे,
हा अतिवृष्टी झाली आहे आणि त्याच्यामुळं लोकांना अडचण होती, म्हणून हे मुरुम आपण टाकून नेऊन व्यवस्थित करून चांगला रस्ता करून दिला शेतकऱ्याला. खास आपल्या वैयक्तिक फंडात म्हणजे त्यांचंच आपण सरपंच त्यांचे गाव आपण निवडून दिले, आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागते म्हणून आपण हे रस्ता करून दिले साहेब.
गावासाठी माती.
हां, गावासाठी माती आहे तेच गावा.
असं 1 रुपयाची MP सुद्धा चहाची अपेक्षा न करता.
म्हणजे आता हे सिमेंट रस्ता आहे, हे तुम्ही कधी केलं?
हे सिमेंट हे बघा 6 महिने झाले, 6.
हा, दलित वस्तीमध्ये तुम्ही, मला वाटते दलित वस्तीमध्ये जे काही रमाई प्रधानमंत्री आवास योजना आहे, हा, ते किती घरकुल मंजूर केलं?
हा, रमाई सगळे. सगळे. हो. त्याचे बघा आता रमाईमधले आपले रमाईमधले 15 घरकुल चालू आहेत ऑलरेडी. आणि पंतप्रधान आवास योजनेमध्ये दलित वस्तीमध्ये 4 घर आहेत. म्हणजे गावात ओपनमध्ये, गावातले ओपनमध्ये 15 घरकुल आहेत म्हणा किती.
गावात तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन आणि शासनाची जो काही योजना आहे योजनेच्या माध्यमातून करून हां.
हा, पुढाकार घेऊन, हा, शासनानं, हा. आता योजना चांगली राबवत आहे. दलित वस्तीमध्ये घरकुल आता 7 दिले, पहिले 4 दिले, त्याच्या अगोदर 3 दिले, टोटल 20-25 घरकुल आहेत. यादी म्हणजे यादी न्याय काढलो तरी सगळ्याला घरकुल, ज्याला घर पाहिजे त्याला घर, ज्याला विषय नाही, ज्याला जे मागल ते मिळेल.
आता हे किती छान केलं.
आपणच दलित वस्तीमध्ये केलेला रस्ता खूप छान रस्ता आहे लोकांसाठी.
दलित
आता खराब झाला रस्ता लई दिवसापासून, म्हणजे माझ्या ठाईनं एक 30 वर्षाच्या अगोदरचा रस्ता आमचे चुलते सरपंच होते बालाजी बिरादार, त्यांनी रस्ता केले होते. पण त्यांच्यानंतर मीच रस्ता केलो इथं.
30 वर्षाच्या नंतर रस्ता केला म्हणजे अगोदरच्या
30 वर्षानंतर आज रस्ता केला आम्ही. म्हणजे कोणी आले सरपंच उगं म्हणजे ऍडजस्टमेंट म्हणजे काही बघायचं नाहीत कुणी कुणाला, कुठले घरकुल नाहीत. म्हणजे आपण ज्याला जे पाहिजे ते आपण दिलं, आपल्या मदत केलं सगळ्याला, शासकीय योजनेतून सहकार्य केलं सगळ्याला.
आपण दिलं मदत, म्हणजे शासकीय योजनेच्या माध्यमातून तुम्ही मदत केलात.